राहुरी फॅक्टरी येथील वन चेतना केंद्राचे तार कंपाऊंड अँगल चोरी करणाऱ्या अज्ञात चोराचा प्रयत्न वन विभागाच्या वनरक्षकामुळे फसला. चोरट्यांसह मोटरसायकलचं छायाचित्र कॅमेऱ्यात कैद. राहुरी फॅक्टरी येथील वन चेतना केंद्राच्या तार कंपाऊंडच्या अँगल चोरी करणाऱ्या अज्ञात चोराचा प्रयत्न वनरक्षक प्रदीप कोहकडे यांच्या सतर्कतेमुळे फसला. चोरांनी चोरी केलेला अँगल जागेवरच टाकून पळून गेल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अँगल जप्त केलंय. सविस्तर वृत्तांत असा की राहुरी फॅक्टरी येथील वन चेतना केंद्र इथं तीन अज्ञात चोरटे फिरताना आढळून आले. राहुरी विभागातील वनरक्षक प्रदीप कोहकडे चेतनामध्ये आले असताना त्यांना तीन तरुण संशयास्पद तार कंपाऊंडच्या आसपास फिरताना दिसले. सदर चोरट्यांनी तार कंपाऊंडचं तार तोडून अँगल काढले होते. वनरक्षक यांना संशय आल्यानं त्यांना विचारणा केली असता चोर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांचा प्रयत्न यशस्वीही झाला, परंतु वनरक्षक कोहकडे यांनी त्यांचं छायाचित्र कॅमेऱ्यात कैद केलंय. चोर ज्या गाडीवरून पळून गेले त्या सुझुकी कंपनीची मोटरसायकलचे छायाचित्र कॅमेऱ्यात कैद केलंय. मोटरसायकलचा नंबर MH 17 E 2177 असा असून त्याच मोटरसायकलवरून चोर पसार झालेत. वनरक्षक कोहकडे यांनी चोरीची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी वन विभागाचे वाहन चालक ताराचंद गायकवाड व 3 ते 4 कर्मचारी पाठवून चोरांनी चोरी केलेल्या अँगलचा पंचनामा करून ते जप्त करण्यात आले. तार कंपाऊंडचे अँगल चोरून नेणारे चोर हे पळून जाण्यात यशस्वी झाले. राहुरी फॅक्टरी वन चेतना केंद्र मुंढे वस्तीजवळ ही घटना घडली आहे. यापूर्वीही वन विभागाचे तार कंपाऊंडचे बरेचसे अँगल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. या घटनेबाबत वन अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.